ऐका, मंदिराच्या या कलशारोहणाच्या आज कार्यक्रमानं आपली पूर्ण आहुती या ठिकाणी पडलेली आहे. तुम्ही सर्व उपस्थित माता भगिनी, पुरुष वर्ग आणि बालगोपाळ यांच्या सर्वांच्या सहकार्यातून सर्व कमिटीच्या मार्गदर्शनाखाली हा सर्व आपला सोहळा मंगलमय या ठिकाणी आज पार पडला. जगाच्या पाठीवर फक्त मंदिराची शिल्लक राहणार आहे, बाकीचं घर शिल्लक राहत नसते. ऐका, संसारामध्ये तुम्ही आम्ही घर बांधतो, एक मजला बांधला तरी वरी गज काढतो, दुसरा बांधला तरी गजवरी काढतो, तिसरा बांधला तरी गजवरी काढतो, पण मंदिराच्या काम, मंदिराचा पायापासून ते शेवटला कळस रचल्यानंतर मंदिराची पूर्ण आहुती, मंदिराचं काम संपत असते. आणि या मंदिराच्या निमित्तानं हा नवनाथ कथा, बालक्रीडा ग्रंथाचं वाचन, रोज दत्तनामाचा पारा, अन्नदान आणि नेहमीबा तुम्ही आम्ही सारखं करत आहोत. म्हणून आणि हे कुठेही घडत नसते. का घडत नसते? पवित्र ते कुळ पवित्र ते कुळ पावन तो देश, तेथे हरीचे दास जन्म घेते. आणि भगवंताच्या निस्सीम कृपा आशीर्वाद, दत्तात्रय प्रभूच्या कृपा छायेखाली मी रोज कथेमध्ये एकच सांगत राहिलो की वाहणारी असणारी उत्तर वाहिनी नदी आहे आणि या उत्तर वाहिनी नदीच्या कडा दत्तात्रय प्रभूचं मंदिर आणि या मंदिरात तुम्ही आम्ही सर्व या ठिकाणी प्रत्येकाने फुल नाही फुलाची पाकळी दिली आणि या ठिकाणी या मंदिराचा पायापासून आज कळशापर्यंत आपण पोहोचलेलो आहोत. कळशापर्यंतच नाही, पण तुम्ही आम्ही सर्व मिळून, गावातील सर्व गावकरी मंडळी मिळून आणि हाच उपक्रम आपला दरवर्षी चालला पाहिजे. आणि अखंड चिंतन विठोबाचे, ऐका, सदा सर्व काळ, कारण कोणाच्या घरी देव येत नसते. कुठे देव? भाग्यवंता घरी.
भाग्यवंता घरी.
हरी भजन पूजन त्याची वाट पाही रघुनंदन. ऐका, भाग्यवंतालाच भजन घडते, भाग्यवंतालाच अन्नदान घडते, भाग्यवंतालाच वस्त्रदान घडते, भाग्यवंतालाच भूमिदान घडते आणि भाग्यवंतालाच या मंडपामध्ये येण्यासाठी घडते. अभाग्याला घडत नसते. लक्षात घ्या, का घडत नाही? जेपर्यंत माणसाच्या अंगामध्ये पाप आहे तेपर्यंत माणूस या धर्म मंडपात येत नाही, तेपर्यंत अन्नदान करत नाही, वस्त्रदान करत नाही, भूदान करत नाही. का करत नाही? अंगामध्ये पाप आहे. जसं अंगामध्ये ताप असल्यानंतर माणसाला किती मिष्टान्न चारा, त्या अन्नाची चव लागत नाही. का? तर अंगामध्ये पाप आहे, ताप आहे. तसं किती भरमसाठ संपत्ती आपल्यापाशी आहे पण देण्याची इच्छा नाही. का नाही? तर अंगामध्ये पाप आहे. विठ्ठल. अंगातली ताप जाऊ द्या, कसंही खाण्यासाठी द्या, ते गोड लागते. तसं अंगातलं पाप जाऊ द्या, किती भगवंताला देऊ द्या, देण्यामागे आनंद वाढते. ऐका, आज ज्या माणसाने आज लक्षात घ्या, हा कळस लेकीबाळीचा असते आणि लेकीबाळीच्या कळसासाठी ज्या व्यक्तीने आज वस्त्रदान, नाव काय? देवराजी वाघमारे, त्याने 600 या ठिकाणी वस्त्र म्हणजे साड्या आल्या. जोरदार टाळ्या वाजवण्यासाठी.
आता त्यांची परिस्थिती गरीब आहे, श्रीमंत आपल्याला काही माहित नाही, पण माझ्या गावामध्ये दत्तात्रय प्रभूच्या मंदिरासाठी आज कलशारोहणाचा सप्ताह आहे. संपूर्ण माझ्या लेकीबाळी, माझ्या बहिणी, माझ्या माता आज माझ्या गावामध्ये आल्या आणि त्यांना सर्वांना माझं फुल नाही फुलाची पाकळी वस्त्र गेलं पाहिजे हा आटास, हा मनोरथ धरला आणि वस्त्र पुरवले. म्हणून त्याला भगवंताला उदंड आयुष्य देव. त्याच्या माग
हॅलो, देवराव दत्तराव वाघमारे, चला लवकर. देवराव दत्तराव वाघमारे.
ऐका, आणि त्याच प्रकारे या संपूर्ण अन्नदान झालं, भूदान झालं, गोदान झालं, मूर्तिदान झाली आणि ज्या वांगेकर काकांनी सर्व आपल्या जागा दान दिली त्याच्या सुद्धा या ठिकाणी सत्कार करा. या वांगेकर काका, या. विठ्ठला, विठ्ठला, विठ्ठला.
दिली. आणि इतकंच नाही तर जे आम्हाला वर्षाचा जे पैसा मिळते, कीर्तनाच्या माध्यमातून असो, भागवताच्या माध्यमातून असो किंवा दक्षिणाच्या माध्यमातून असो, हे सर्व पैसा देव, देश, धर्म आणि ग्रंथ यासाठी खर्चले जाते. लक्षात घ्या. म्हणून मी नेहमी ऐकून घ्या, इथं अनेक कीर्तनकार आले, येऊन गेले. काही कीर्तनकार टाळ जाऊन हातामध्ये, काही म्हणजे पूर्तीचा वाटा आमचा तो सर्व मुलांच्या आमच्या सर्व भक्त परिवाराने दिला. आणि ते बापूवर भाव असणारा निष्ठा आणि सेवा मी सांगू लागलो. येता आपण एक शीत दिले अन्न होय कोटी कुळाचे उद्धरण. येता एक शीत जरी अन्न दिलं तरी आपल्या इथलं काही वायफळ जात नाही. का जात नाही? तर इथलं अन्न आपलं भगवंताच्या दरबारात चाललेलं आहे. लक्षात घ्या. आज कळसाच्या सप्त्याच्या नियमानं तुम्ही आम्ही सर्व जमलो. 7 दिवस आपल्या गावात दिवाळी आहे असं वातावरण वाटलं. आज सर्व लेकीबाळी आपल्या आपल्या घरी भेटण्यासाठी आल्या. जरी कळसाचं निमित्त असेल पण परते आपल्या घरी आल्या आणि सर्वांना आपल्या माईला भेटण्याचा आनंद, भावाला भेटण्याचा आनंद, भावजाईला भेटण्याचा आनंद, भाव भाषाला भेटण्याचा आनंद. माझ्या मी माहेरा जाईन इतकंच नाही, संतांना सुद्धा वर्णन केलं बरं.
आपुल्या माहेरा जाईन मी आता, आपुल्या माहेरा जाईन मी आता, आपुल्या
आपुल्या माहेरा जाईन मी आता, निरोप या संता त्या किंवा एका जनार्दनी शरण करी माहेरची आठवण. प्रत्येक स्त्रीला आपल्या जीवनामध्ये माहेर आवडत असते. लावू द्या, पण सासू कोणालाच आवडत नाही. म्हणून एका जनार्दनी शरण करी माहेरची आठवण. आपुल्या माहेरा जाईन मी आता, संत हाती या निरोप आला. सर्व तुम्ही माहेरामध्ये आल्या, याचं कारण आहे कलशाचं निमित्त. आणि असाच आपला सप्ताह दरवर्षी चालला पाहिजे. आणि तुमच्या सहकार्यातून हे सगळे वाटते बा, तुमचं सहकार्य असल्याशिवाय सप्ताह चालत नाही, लक्षात घ्या. कोणाकोणाला वाटते सप्ताह होऊ नये म्हणून हात वर करा बरं. बापरे, प्रेमाला माहिती, तुम्हाला वाटते का? हमनी होणे ते सप्ताह होऊ नये. सप्ताह होऊ नये वाटते का? बरं, सप्ताह कोणाकोणाला वाटते? पुढच्या वर्षीचा आपला सप्ताह इतक्या थाटामाटात झाला पाहिजे. आणि तुम्ही सर्व लोक म्हणजे याला यंदाचा, पुढच्या वर्षी आणि त्याच्या पुढच्या, म्हणजे यंदापासून 3 वर्ष सप्ताह आपला आता मोडणार नाही, हे जबाबदारी सर्व त्यांनी अन्नदानाची घेतलेली आहे. राघोजी पंडित शिंदे यांच्यातर्फे 1001 मिळाला, टाळी वाजवा. पुढच्या वर्षीची होतं बरे.
ए दिन्या, हलू नको.
गाव कोणतं?
हलू नको, लका लका, हलू नको. चालू आहे.
1051 मिळाले, टाळी वाजवा. हे पहा, कोणाकोणाची इच्छा आहे वर्गणी द्यायची, हात वर करा बरं एकदा.
चित्रकलाबाई पतंगे.
ज्यांची कोणाची वर्गणी द्यायची इच्छा आहे, हात वर करा, हात वर करा. वर्गणी द्यायची इच्छा आहे, हात वर करा. याचे नाव पागुलू महाराज.
हे नाव घ्या आता.
टाळी वाजवा.